जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, महानायकाचा संपूर्ण जीवन प्रवास या खास मालिकेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या मालिकेच्या माध्यमातून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संपूर्ण जीवन प्रवास उलगडणार आहोत, ज्यांनी आपल्या कार्याने केवळ भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला प्रेरणा दिली आहे. चला तर आजच्या पहिल्या एपिसोडला सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्काचे समर्थन केले. ते ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धम्माचे पुनरुज्जीवक होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थांमधून अर्थशास्त्र विषयात PhD पदव्या मिळवल्या. तसेच त्यांनी कायदा, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या विषयांवर संशोधन केले. त्यांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीत ते एक अर्थशास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि वकील होते. त्यानंतर त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम केले. ते भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्रचारामध्ये व चर्चांमध्ये सामील झाले. वृत्तपत्र प्रकाशित केली. दलितांसाठी राजकीय हक्कांचा व सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार केला. तसेच आधुनिक भारताच्या निर्मितीत मोलाचे योगदान दिले. इसवी सन 1956 मध्ये त्यांनी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. धर्मांतरानंतर काही महिन्यांनीच त्यांचे महापरिनिर्वाण झाले. इसवी सन 1990 मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. त्यांचा जन्मदिवस दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती किंवा आंबेडकर जयंती म्हणून भारतासह जगभरात साजरा केला जातो. इसवी सन 2012 मध्ये the greatest Indian नावाच्या सर्वेक्षणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्वश्रेष्ठ भारतीय म्हणून निवड करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ अनेक स्मारके आणि चित्रणे लोकसंस्कृतीत उभारली गेली आहेत. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील भागामध्ये.